आणि तिने गणेशला हळूहळू जमिनीवर ओढायला सुरुवात केली. त्या आकृतीचा चेहरा पाहण्यासारखा नव्हता. तो फक्त विरघळलेला काळ्या धुराचा एक ढीग होता आणि त्यातून एका अत्यंत जुन्या भयानक माणसाचा आवाज घुमत होता. थांबा, तो तुमचा नाही, तो आता माझा आहे. मी त्याला कधीच परत देणार नाही. तू पण इथेच राहा, हा रस्ता माझा आहे. मी हताशपणे जमिनीवर पडलो. Chakva माझ्या आत घुसून माझ्या भीतीला जागवत होता. त्याने मला पूर्णपणे मानसिकदृष्ट्या थकवून टाकले होते. माझ्या श्वासाचा वेग वाढत होता आणि मला जाणवत होता की मी लवकरच शुद्ध गमावणार. मी जागेवरून उठलो. मी टॉर्च बंद केला. मी ठरवलं, आता मी आवाजावर अवलंबून राहणार नाही. मी डोळे मिटले आणि हाताने झाडांची साल स्पर्श.